कोपरगाव शहरासह तालुक्याला शुक्रवारी पावसानं चांगलं झोडपलंय. त्यामुळे दारणा सत्त्याण्णव तर गंगापूर धरण त्र्याण्णव टक्के भरलेलं आहे. कोपरगावमध्ये ऐंशी तर ब्राह्मणगावाला त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे गोदावरी नदीतून सोळा हजार क्युसेकने पाणी जायकवाडीकडे वाहू लागले. हवामान खात्याने नगर जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज शुक्रवारी वर्तवला होता. त्याप्रमाणे कोपरगाव शहरासह तालुक्याला पावसानं झोडपून काढलंय. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर येथील पाऊस प्रचंड होता. त्यामुळे दारणा गंगापूर धरण शंभर टक्के भरलेलं आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे. धोत्रे परिसरात काल झालेल्या अतिपावसामुळे काही शेतकऱ्यांची पिके जमीनदोस्त झाली आहेत. चारा कडवळ पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. निवासी नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांच्या प्राथमिक माहितीनुसार काल झालेल्या पावसामुळे कोकमठाण मंडळातील वारीसडे गावात मागुबाई भालचंद्र पडघडमल यांची कट नंबर एकशे नऊ मधील विहीर पडली गेली. कोपरगाव, रवंदे, पोहेगाव, सुरेगाव मंडळात चांगलाच पाऊस झाला, मात्र नुकसान झालं नाही. नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून सोळा हजार क्युसेक वेगानं पाणी सोडलं होतं. तसेच नाशिक जिल्ह्यातील नांदूर मध्यमेश्वर धरणातून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू असून नाशिक आणि नगर जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीतील विसर्गात वाढ होऊ शकते. त्यामुळे कोपरगाव, राहता, श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्यातील गोदावरी नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. एक जूनपासून चौऱ्याऐंशी दिवसात नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून गोदावरी नदीतून दोन लाख सतरा हजार आठशे तेहतीस क्युसेक पाणी जायकवाडीकडे वाहून गेले. कोपरगाव शहरात दुपारी चार वाजल्यापासून ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत अधूनमधून पावसाच्या संततधार सरी कोसळत होत्या. पावसाच्या सरीवर सरी कोसळत असल्याने अनेक सखल भागासह उपनगरात देखील पाणी साठलं. चालू पावसाळी हंगामातील चौऱ्याऐंशी दिवसातील कोसळ मुसळधार कोसळणारा हा पाऊस पहिलाच पाऊस कोपरगावकरांनी अनुभवला. एकवीस ऑगस्ट रोजी मायगाव देवी, सांगवी भुसार या भागात चांगला पाऊस झाला होता. पावसामुळे काही भागातील ओढे नाले प्रथमच वाहू लागलेत. गारदा नाला तीन वर्षांनी पहिल्यांदा वाहू लागलेला आहे.